आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव शासकीय वाळू डेपोत शासकीय नियम धाब्यावर बसून वाळू उपसा व विक्री केली जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या नियमांचे उल्लंघन करत पात्रात राजरोसपणे पोकलेन, जेसीबी मशीनच्या साहाय्याने नियमबाह्य पद्धतीने वाळू उपसा केला जात असून याकडे स्थानिक महसूल विभागातील अधिकाऱ्यांपासून उपजिल्हाधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आणून देत या प्रकरणी नियमभंगाची व आर्थिक नुकसान घोटाळ्याची चौकशी करत कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रमेश भोंगळ यांनी तहसीलदार संदीपकुमार भोसले यांना निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनात म्हणण्यात आले आहे की सुरेगाव शासकीय वाळू डेपोत ठेकेदारांनी नियम अटी शर्तींचा भंग करून तीन फुटापेक्षा जास्त खोलीवर गोदावरी नदीपात्रात उत्खनन केले आहे. नाशिक जिल्ह्यातील गावात वाळू टाकण्यास प्रतिबंध असताना बोगस नोंदणीद्वारे वाळू नाशिक जिल्ह्यातील गावात सर्रास विकली जात असून गाडीभाडे निश्चित प्रति किलोमीटरप्रमाणे घेतले जात नाही. वाहनाची कागदपत्रे, नोंदणी, बेंच, हद्दी, खुणा देखील आखलेले नाहीत. नदीपात्रातील पाणी पूर्णतः आटल्याने बोट ही नावालाच असून पोकलेन जेसीबीद्वारे वाळू उपसा केला जात असल्याचा आरोप भोंगळ यांनी केला आहे. दरम्यान सदर वाळू डेपोमधून अवैध वाळू उपसा होत असल्याचा देखील आरोप यापूर्वी देखील अनेक ग्रामस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून शासनाने या मागण्यांकडे लक्ष देण्याची गरज असून शासनाकडून सदर ठेकेदाराला पाठीशी घातल्याचा आरोप भोंगळ यांनी केला असून सदर ठेकेदारावर कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा इशारा रमेश भोंगळ यांनी दिला आहे. प्रतिनिधी विशाल लोंढे, my news, Kopargaon.
आज कोपरगाव या ठिकाणी कोपरगाव तहसील मान्य संदीप कुमार भोसले साहेबांना आज आम्ही सुरेगाव या ठिकाणी चालू असलेला वाळू उपशाबाबत निवेदन दिलं. त्यामध्ये आम्ही अशी मागणी केली की शासनाने तीन फुटापर्यंतच वाळू उत्खनन करण्याची परवानगी दिली असताना आज त्या ठिकाणी दहा ते पंधरापर्यंत फुटाचे खड्डे झालेले आहेत आणि त्या ठिकाणी कुठल्याही यंत्रसामुग्रीला आता पाणी पूर्णपणे उघडं पडलं, बोटीचा विषय संपलेला आहे, पाणी पूर्णपणे उघडं पडलेलं असल्यामुळं त्या ठिकाणी ते संबंधित ठेकेदार हे यंत्रसामुग्री जे सी बी पोकल्यांसारख्या वाहनाचा अवजारांचा वापर करतायत. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की कलम महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टप्रमाणे कलम अठ्ठेचाळीसप्रमाणे सात आठ सात व आठनुसार संबंधित वाळूचं झालेल्या उत्खननाचा पंचना त्वरित पंचनामा होऊन संबंधित ठेकेदाराची वाळू उत्खनन बंद करण्यात यावे. आणि आता जे चालू आहे ते नाशिक जिल्ह्यात कुठल्याही वाळू टाकण्यास परवानगी नसतात, बोगस नोंदीच्या आधारे नाशिक जिल्ह्यामध्ये वाळू टाकली जात आहे. या वाळूचे सहाशे रुपये दर असताना शासनाने अचानक पाचपट त्याचे दर वाढवलेले आहे. हा सर्वसामान्य जनतेप्रती हा मोठा जनतेचा असंतोष आहे. आम्ही सामाजिक भावनेने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. सदर वाळूचा तात्काळ पंचनामा होऊन सदर ठेकेदारावर दंडात्मक कारवाईची कारवाई व्हावी ही माननीय तहसीलदारांना विनंती केलेली आहे.